नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे. विविध पक्षाचे उमेदवार तसेच अपक्ष उमेदवार प्रचारात गुंतलेले आहेत. 5 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. 7 फेब्रुवारी 2026 ला मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर पंचायत समितीत आणि जिल्हा परिषद मध्ये माण तालुक्यातून कोण निवडून गेले याची आपल्याला माहिती मिळणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणधुमाळी रंगातच येत असताना खरं तर आपल्या माण तालुक्यातील अनेक मतदारांना आठवण येते की आपल्या माण तालुक्यातील अर्थात माणदेशी कन्यांनी पंचायत समितीत किती माणदेशी कन्यांनी पंचायत समितीचं सभापती पद भूषवलेलं आहे. खरं तर आज आपण हाच विषय आजच्या व्हिडिओसाठी घेतलेला आहे. खरं तर माण तालुका म्हटलं की सर्वांचं लक्ष या येथील कर्तृत्ववान माणसाकडे लागलेले जातं. खरं तर माण तालुक्याचे महिला आज सर्व क्षेत्रात कार्यरत असल्याचं आपल्याला दिसत आहेत. खरं तर राजकीय क्षेत्रात सुद्धा त्यांनी पुरुषाच्या बरोबरीने सभापती पद मिळवलेलं आहे. आपण माण तालुक्यातील माणदेशी कन्यांचा विचार केला तर 4 माणदेशी कन्यांनी अर्थात मानच्या कन्यांनी सभापती पद भूषवलेलं आहे. मानच्या पहिल्या सभापती आहेत त्या सौ लता मारुती डांगे आहेत. त्यानंतर मान पंचायत समितीचे दुसऱ्यांदा पंचायत समितीचे सभापती पद भूषवलेलं आहे ते सौ अक्काताई बाळासाहेब मासाळ. खरं तर आपल्या शेजारीच तालुका आहे तो माळशिरस तालुका आहे. या माळशिरस पंचायत समितीच्या सभापतीचा मान आहे मान तालुक्यातील अर्थात शिवरीच्या कन्या प्राचार्य डॉक्टर सौ रुपाली बेंदुगडे यांनी भूषवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या शेजारी दुसरा एक तालुका आहे तो खटाव तालुका आहे. त्याही खटाव तालुका पंचायत समितीच्या सभापतीचा मान बिदालच्या कन्या सौ उज्ज्वला प्रदीप विधाते यांनी भूषवलेला आहे. खरं तर या चारही महिलांनी पंचायत समितीच्या सभापतीच्या खुर्चीत बसून सभापतीचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. खरं तर मानच्या कन्या सभापती पदावर कारभार हातात घेतल्यानंतर किंवा धुरा हातात आल्यानंतर अतिशय प्रेरणादायक आदर्श असं काम करत आहेत हे आपल्याला दिसून आलेलं आहे. सौ लता मारुती डांगे या बिदालच्या कन्या आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव नारायण काटे आहेत. सध्या हे कुटुंब बिदालमध्ये राहत नाही, पण नारायण कटे यांच्या कन्या आहेत त्या सौ लता मारुती डांगे. लता मारुती डांगे यांचे पती आहेत ते मारुती डांगे आहेत. सातारा जिल्हा दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन आहेत. त्याचबरोबर सध्या ते सातारा दूध संघाचे माजी विद्यमान संचालक आहेत. त्याचबरोबर गुरुदत्त पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचे माजी संचालक आहेत. त्याचबरोबर खरं तर दुसऱ्यांदा मान पंचायत समितीत सभापती पद भूषवण्याचा संधी मिळालेली आहे. त्या नरवण्याच्या आहेत सौ अक्काताई बाळासाहेब मासाळ. त्यांचं माहेर हे आंधळी आहे. आंधळी जिल्हा परिषद गटाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत ते इंदुमती गुलाबराव काळे आहेत. त्यांच्या त्या कन्या आहेत. इंदुमती काळे या जिल्हा परिषद सदस्य होत्या, तसेच त्यांचे पती दूध संघाचे चेअरमन होते. इंदुमती काळे यांचे चिरंजीव बापूराव काळे हे ग्रामपंचायत आणि विकास सेवा सोसायटीचे सदस्य होते. अक्काताई मासाळ यांचं सासरचं बघितलं तर त्यांचे सासरे आहेत विठ्ठलराव मासाळ हे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन होते. त्याचबरोबर त्यांचे दीर आहेत दशरथ विठ्ठल मासाळ हे खरेदी विक्री संघाचे संचालक, माजी सरपंच आहेत नरवणे गावचे. त्याचबरोबर अक्काताई मासाळ यांचे पती आहेत बाळासाहेब मासाळ हे नरवणेचे माजी उपसरपंच आहेत. त्यानंतर त्याच दरम्यान ज्यावेळेला अक्काताई मासाळ या पंचायत समितीचे सभापती होत्या त्याच वेळेला त्यांच्या सुनबाई नरवणे गावच्या सरपंच होत्या, नरवणे सरपंच होत्या. शीतल अभिजित मासाळ हे त्यांच्या सुनाचं नाव आहे. सध्या नरवणे गावच्या सरपंच आहेत त्या मालन नंदकुमार मासाळ आहेत, त्या त्यांच्या भावजाई आहेत. खरं तर हा सासर आणि माहेरचा इतिहास आपण पाहिलेला आहे. खरं तर खटाव पंचायत समितीच्या सभापती होण्याचा मान ह्या बिदलच्या कन्या सौ उज्ज्वला प्रदीप विधाते यांना मिळालेला आहे. खटाव हे खटाव तालुक्यात सर्वात एक मोठा तालुका गाव म्हणून ओळखले जाते आणि याच गावातून त्या खटाव पंचायत समितीचे सभापती झालेले आहेत. उज्ज्वला विधाते यांचे वडील हे लक्ष्मण राऊत आहेत. लक्ष्मण राऊत यांना 4 मुलं होती, म्हणजे सावता लक्ष्मण राऊत, बाळासाहेब लक्ष्मण राऊत, पांडुरंग लक्ष्मण राऊत आणि कन्या उज्ज्वला विधाते अर्थात राऊत, असं हे ते राऊत परिवाराचं कुटुंब होत आहे. खरं तर शेतीनिष्ठ पुरस्कार हा त्यांना महाराष्ट्र शासनाचा मिळालेला आहे. त्यांच्या उज्ज्वला राऊत यांच्या वडिलांना माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या हस्ते शेतीनिष्ठ पुरस्कार शासनाचा मिळवणारे हे राऊत कुटुंब आहे. त्यांच्याच ह्या उज्ज्वला विधाते या कन्या आहेत. खटावचा विचार केला तर उज्ज्वला विधाते यांचे पती आहेत ते प्रदीप विधाते आहेत. खरं तर 20 वर्षाहून अधिक काळ त्यांचा खटाव ग्रामपंचायत एक हाती सत्ता होती. त्यानंतर प्रदीप विधाते हे खटाव पंचायत समिती सदस्य झाले. विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर ते सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य झाले आणि पुढे ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. त्याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालकही झाले. असा हा विधाते परिवाराने सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वाचा एक ठसा उमटवलेला आहे. त्यानंतर आपण प्राचार्य डॉक्टर सौ रुपाली बेंदुगडे आहेत, त्या शिवरीच्या कन्या आहेत. खरं तर त्यांचाही अतिशय आदर्श आणि प्रेरणा देणारा सासरचा माहेरचा इतिहास आहे. सौ रुपाली बेंदुगडे आहेत, त्यांची आजी मुक्ताबाई बळवंतराव हिरवे ह्या मान पंचायत समितीच्या पहिल्या महिला सदस्य आहेत. त्याचबरोबर रुपालीताई यांचे वडील आहेत ते विजयराव, ॲडव्होकेट विजयराव हिरवे आहेत आणि चुलते आहेत ते ॲडव्होकेट विलासराव हिरवे आहेत. खरं तर ॲडव्होकेट विजयराव हिरवे अर्थात दादा हे शिवरी विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट विलासराव हिरवे आहेत, त्यांना नाना म्हणतात. नानांनी सुद्धा ग्रामपंचायती सरपंच पदाची धुरा सांभाळलेली आहे. हिरवे परिवारांचं काम अतिशय सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेलं आहे. अजून एक वेगळंपण या हिरवे परिवारामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट विजयराव हिरवे दादा यांचे वडील महात्मा गांधी विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक आहेत. त्याचबरोबर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त करणारे त्यांचे वडील आहेत. खरं तर हा सर्व इतिहास बघितल्यानंतर माणदेशी कन्या ह्या वेगवेगळ्या क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. खरं तर प्राचार्य डॉक्टर स्वरूपाली बेंदुगडे या माळशिरस पंचायत समिती सभापती झालेल्या आहेत. त्या तांदूळवाडी गणातून निवडून आल्या आणि पुढे त्या माळशिरस पंचायत समितीच्या सभापती झालेल्या आहेत. खरं तर मानचा इतिहास बघितला तर मानची कन्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे. खरं तर प्रशासन असेल, राजकीय क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, असे प्रत्येक क्षेत्रात मानच्या कन्येनं स्वतःच्या कर्तृत्वाचा एक ठसा उमटवलेला आहे. खरं तर मान पंचायत समितीच्या जशा कन्या वेगवेगळ्या तालुक्यात सभापती झालेल्या आहेत, तसंच जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून त्या गेलेल्या आहेत. अजून एक आपल्याला खरं तर मगाशी सांगता सांगता इतिहास आपण विसरलो. खरं तर इतिहास आहे की मानची कन्या सुद्धा आमदार झालेली आहे. खरं तर आजही त्या मानच्या कन्येचं नाव घेतलं जाते. त्या कन्या आहेत प्रभावती सोनवणे. सलग 10 वर्ष त्या मान मतदारसंघातून त्या आमदार म्हणून निवडून आलेल्या होत्या. खरं तर माणदेशी कन्या अर्थात मानची कन्या आमदारापासून वेगवेगळ्या पदापर्यंत पोहोचलेली आहे. जसं राजकीय क्षेत्रात आहे तसं सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रातला हा माणदेशी कन्यांचा इतिहास आपल्याला एक सर्वांना प्रेरणादायक ठरलेला आहे. खरं तर माणदेशी कन्या वेगळ्या क्षेत्रात असताना सुद्धा भविष्यात ज्या माणदेशी कन्या पंचायत समिती, जिल्हा परिषद साठी ज्या निवडणुकीच्या मैदानात येणार आहेत किंवा काम करणार आहेत, या सर्व महिलांना या मानच्या कन्या ज्या सभापती झालेल्या आहेत यांच्या कार्याचं आपल्याला आठवण नक्कीच होणार आहे. भविष्यात माणदेशी कन्या अर्थात मानच्या कन्यांनी असंच एक एक पाऊल स्थानिक स्वराज्य असेल संस्थेत ते टाकावं. खरं तर हा आजचा विषय हा माणदेशी कन्येसाठी एक वेगळा विषय Mandesh Bhushan परिवाराने घेतलेला आहे. हा विषय सर्वांनाच नक्कीच आवडणार आहे.